नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी तुम्ही कुठेच बघितली नसेल ही माझी खात्री आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी रेसिपीज तुम्ही बनवू शकता. बऱ्याचदा आपण बऱ्याच प्रकारच्या चटण्या ह्या बनवत असतो, पण ही चटणी नाही आहे, हा एक ठेचा आहे. पण तोही कसला तुम्हाला येतोय का बघून सांगता? सांगा बरं कुठ कसला ठेचा असेल हा. आज आपण बनवला आहे कैरीचा ठेचा. अगदी दोन मिनिटात तयार होतो आणि आपल्या जेवणाची चवही वाढवतो. हा ठेचा जर तोंडी लावण्यासाठी असला तर नक्कीच तुम्ही दोन चपात्या जास्त खाल. तर तुम्हाला माझ्या चॅनलवर जर अशा नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपीज कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊ. यासाठी आपण दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या ह्या जास्त आंबट घ्यायच्या नाही. जर तुम्हाला आंबट हे जास्त आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी आंबट कैरी वापरली तरीही चालेल. कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी कैरीचे काप करून घेतलेले आहे. या ठिकाणी मी कैरीचे साल हे काढून घेतलेले नाही. जर तुमच्या कैरीचे साल हे जास्त जाड असेल तर तुम्ही काढून टाकले तरीही चालेल. मी हे साल तसेच ठेवलेले आहे. त्यानंतर लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ हे आपल्याला आत्ताच घालायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा हे मिक्सरला फिरवून घेऊ तेव्हा सर्व मीठ हे व्यवस्थित लागलं जाईल. एक चमचा जिरे घातलेले आहे आणि अगदी थोडीशी साखर घातलेली आहे. तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही साखर ही थोडीशी जास्त घाला आणि मस्त अशी मिक्सरला फिरवून घ्या. मस्त अशी बघा बारीक असं आपलं मिक्सरला हे दळल्या गेलेलं आहे. या ठिकाणी मी पाण्याचा वापर बिलकुलही केलेला नाही. अगदी बिना पाण्याचा वापर करता आपल्याला हा ठेचा बनवायचा आहे. हा ठेचा फ्रीजमध्ये जर ठेवला तर आठ ते दहा दिवस जसाची तसा राहतो आणि खायला तर एक नंबर लागतो. तुम्ही हा ठेचा नक्कीच ट्राय करा. कैरीपासून बनवलेला ठेचा आहे, त्यामुळे तो चवीलाही खूपच छान लागणार आहे आणि अगदी नवीन रेसिपी आहे. तर उन्हाळा स्पेशल हा ठेचा तुम्हीही करून बघा. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.